गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग मंडळी, काय चाललंय? मस्त छान पाऊस, धुवाधार पावसाची बॅटिंग चालली आहे सकाळपासनं. बाप रे बाप, मी तर लागोपाठ तिन्ही दिवस भिजतोय जबरदस्त. पण भिजायला मजा पण येते, पण नंतर मात्र काय बाबा इफेक्ट नको व्हायला शरीरावर. पण भरपूर पाऊस पडतोय. चला, पण मुंबईच्या आसपासच्या नगरामध्ये पण पडू दे. पुण्यामध्ये म्हणतात काही ठिकाणी पाऊस नाही, तर काही ठिकाणी न्यूजला दाखवतात पाऊस भरपूर आहे. काय माहिती, पण माझ्या सासरवाडीला तर पाऊस नाही अजून असं म्हणतात बाबा. तर असं मंडळी, तर सध्या तुर्तास तरी या नाश्ता करायला. मस्त काही देवपूजा केली आहे, फ्रेश होऊन बसलो आहे, नाश्ता करायला या. त्याला आपल्याकडे आहे कोबीची भाजी, मस्त आहे की छान अशी कोबीची भाजी, चपाती, मस्त आहे की. तर चला या मंडळी, नाश्ता करू आपण छान. आता बाहेर मस्त असा छान असा पाऊस पडतोय आणि इथे बघा ह्या काय आहेत, कारण कोथिंबीर भजी, मस्त आहे की मंडळी.
कोरिएंडर.
अजून काय हवं? सगळं भर पावसात, मुसळधार पावसात अशा गरमागरम भजी भेटत असेल तर छान एकदम. तर या मंडळी इथं जेवायला बसल्यात आम्ही सगळे. चला या, खाना खाना को धोरे.
माझे शूज, माझे.
हा, दक्ष शूज आहे, दक्ष उद्घाटन करतोय. अरे वा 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 वा.
बाबा, अजूनपर्यंत उद्घाटन झाल्यानंतर.
अरे उद्घाटन कर रे बाबा. हा.
झालं उद्घाटन.
बघा.
आता याला काढायचं. हे बघा मित्रांनो, हे बघा, मी घालतो हे शूज. हे बघा, तुम्ही घाला तुमच्या पायात जास्त.
दक्ष हे ॲक्च्युली मला आणलेत समीक्षाने, कारण आता पावसाळा आला ना, त्याचे स्लीपर घालून घालून ना पाय सटकेल बिटकेल. हां दक्ष.
हे बघा मित्रांनो, नवीन नवीन शूज. कसं आहे बाबा शूज? हा.
कसे वाटतात शूज? चांगले वाटतात का?
मग
बाबा.
असा फोटो काढू एक.
वाव, भारी. हो हो, दक्ष माझा एकदम सिनेमॅटिक शूट करतोय. कसं वाटलं मंडळी माझं गिफ्ट?
<laughs>
अरे काय
परत करा.
रात्रीचे 11:45 झालेत आणि आज दिवसभर पाऊस होता, आपण कुठे गेलो नाही बाहेर. हां, थोडंसं सामान आणलं आपलं, म्हणजे उद्या खारी टोस्ट बटर वगैरे जे दुकानात लागणार आहे उद्या, कारण संडे आहे, तर ते सामान आणलं आणि परत आलो घरी. समीक्षाच गेली होती आज बाहेरचं सामान आणायला, तिच्या दुकानासाठी वगैरे लागणारं सामान. मग दक्ष, आता एक्झाम आहे ना?
मग
कधी आहे? ए नीट डोळे, नीट डोळे.
हा,
कधी एक्झाम?
आमची एक्झाम 5 जुलैला,
ऑगस्ट, 5 ऑगस्टपासून. चला दक्ष, असे डोळे करू नको रे, आम्हाला घाबरू नको. तर मंडळी, आज दिवसभर पाऊस होता लगातार 3 दिवस, तिसरा दिवस झाला मी भिजतोय.
बुवाला.
आता बघू उद्या तरी पाऊस उसंत घेतोय का, तर आता काय माहिती. तर चला, असं काय नाही, आपल्याला मजा पण येते पावसात दूध वाटताना, तेवढीच थोडीशी सकाळीची तारांबळ तेवढी उडते, पण उद्या बरं तर बरं आहे, पोरांना सुट्टी आहेत, त्यामुळे शाळेची मुलं मस्त की मजा करतील, एन्जॉय करतील, पाऊस पडेल <laughs> पण आपल्याला दूध वाटलं पाहिजे. तर चला मंडळी, आपण आराम पण भरपूर केला आहे म्हणा, भरपूर दिवस केला आहे, तर आपण आपला दुधाचा व्यवसाय चालू केला, आपल्याला खरंच खूप बरं वाटलं. तर चला, आता जास्त टाईमपास न करता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.